नमस्कार मंडळी, चला आज गणेश चतुर्थीच्या सर्वांना शुभेच्छा. आपण चाललोय आता गणपती आणायला. चला. कुठं चालली तू?
गणपती आणायचा.
कुठं?
साखरवाडी.
साखरवाडीला होय. चला, गणपती बाप्पा.
मोरया.
ट्रॅक्टर दाखवा पहिला.
गाडीला रे. चला गणपती आणायला. गणपती बाप्पा.
मोरया. पप्पा, गाणं बंद करा. चालेल. मी तुम्हाला सांगितलं नाही का?
पाऊस पडल्यामुळे चांगली हे झाले हिरवळ.
पप्पा, गाणं बंद करा.
असू दे, असू दे बाळा.
पप्पा, पुढे रस्त्यानं मी सांगते तुम्हाला काय असलं तर. हा, दिसत नसलं तर. झाड. गाडी माहिती आहे ना कशी चालवायची?
ठीक आहे.
गाडी तर चांगली लावायची.
तू चालू किंवा दमादमाने.
मला मारती भीती.
नाही.
तिथे कसला गणपती घ्यायचा आहे? होय तिथं. तिथे गणपती कसला घ्यायचा आहे?
लालबागचा राजा.
लालबागचा राजा होय.
हा.
बघितलं ना आपण रात्री?
हो.
आवडला का तुला?
चॉईस केलाय आपण रात्री.
चॉईस केलाय होय.
हा.
कसला आहे?
चांगला आहे.
चांगला आहे होय. बर बर.
तू कुठे चाललाय?
आपण चाललोय गणपती आणायला.
होय का?
अजून काय काय आणायचं? अजून काय काय आणायचं?
केळ आणि पेढा.
मोदक आणायला लावले एकच.
मोदक आणायचा का?
आणता की पेढ्याचा मोदक आणता की.
कसला आणायचा? पेढ्याचा आणायचा का मोदक आणायचा का हे आणायचं?
पेढ्याचा मोदक.
पेढ्याचा हो का ताई हो.
आई कुठे आहे?
हा?
आई.
आई कुठं आली तेव्हा तुझी?
पप्पाला, मम्माला खाणार.
व्हिडिओ एडिट करून चांगला आपला.
दोघांना पण देणार. कुठला आवडते सांगते. काका बाबा. जोर लगा के हैशा, जोर लगा के हैशा. वर्ष एका वर्षाने एक वर्ष. माऊली माऊली विठ्ठल रे माऊली. Practice simple. दाबला.
आपण आलोय आता साखरवाडीमध्ये. साखरवाडीत
आता हो का ही किस्ती आहे. इथे मोदी बातमी.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय. गणपती बसणार आहे शिवाजी महाराज बसवणार.
साखरवाडी ग्रामपंचायत. साखरवाडीचं मार्केटमध्ये आता आपण आलेलो आहे. गणपतीच्या सुंदर अशा मूर्त्या. कुठे गेलाय आपण बुक? तिकडे जाऊ द्या. कुठे गेला तिथे?
तिथं.
तिथे गेलाय ते?
करायचं तिथं.
तिकडे जायचं. बर बर. मंडप.
खाऊ का आम्ही पप्पा?
हा असं.
नाही, मी गाडीत बसलो खाणार.
मी घरी गेला.
मी गाडी गेलो बसलो. मी पण गाडी.
गाडीत गेला नाही, घरी गेला.
दोन दे. कुठे गेली आपली मूर्ती? लंबोदर पीतांबर. मोरया मोरया. मग गणपती बाप्पा, गणपती बाप्पा, मंगलमूर्ती.
मोरया. पुढच्या वर्षी लवकर या.
गणपती बाप्पा, मंगलमूर्ती, गणपती बाप्पा.
मोरया. पुढच्या वर्षी लवकर या. गणपती बाप्पा. सारे.
मोरया.
मूर्ती.
माझ्या पण.
गणपती बाप्पा.
गौराई बी आली माझी लक्ष्मी.
ते पण
वहिनी, पाणी आणले असत्यांनी.
गणपती बाप्पा, मंगल मूर्ती.
मोरया. मोरया.
चंदवड चंदवड.
पुढच्या वर्षी.
लवकर या.
त्याच वर्षी.
गणपती बाप्पा. मोदक.
मोदक घरात गेला ठेवला.
गणपती बाप्पा, मंगल मूर्ती.
मोरया.
मोरया. पुढच्या वर्षी, पुढच्या वर्षी.
लवकर ये.
वस्त्र आणलंय का? लाल कापड आणलं का?
काय की ते त्यात टाकी आता.
कुठे?
पिशवी आधीला विचार की अगं मम्मी.
गणपती बाप्पा.
वहिनी, ते घ्या अगोदर, मग हे करू आपण.
दुर्वा नाही तुझ्या काढल्या अण्णा.
हा, थांब, काढू. आत्ता चालेल का?
हा ना, नंतर मला आपलं गणपती बाप्पा मोरया. मंगलमूर्ती मोरया.
पुढच्या वर्षी.
लवकर या.
आला रे आला.
होय हो.
गणपती आला.
गणपती आला. मंगलमूर्ती.
मोरया.
गणपती बाप्पा.
मोरया.
मंगलमूर्ती.
मोरया.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती.
ओशी मंगलमूर्ती, दर्शन मात्र मन कामना पूर्ती. जय जय देव. शंभू तर्पी वरद.